हरे कृष्णा. तर आजच्या प्रातःकालीन सत्रामध्ये आपल्या सर्व भक्तांचं स्वागत आहे. आज आपण चर्चा सुरू ठेवणार आहोत अ, अध्याय दुसरा आणि श्लोक जो आज आपण करणार आहोत तो आहे चाळीसावा. तर खूप सोपा श्लोक आहे, महत्त्वपूर्ण ज्ञान आहे आणि याने आपल्याला आपल्या आयुष्यात पुढे जाण्यासाठी खूप खूप सहायता मिळणार आहे. तर अ, माझ्या मागे अ, श्लोक बोलायचा प्रयत्न करा. हरे कृष्णा हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. न इह अभिक्रमनाशः अस्ति
न इह अभिक्रमनाश अस्ति।
प्रत्यवायः न विद्यते.
प्रत्यवायः न विद्यते।
सु सुअल्पस्य धर्मस्य त्रायते
सो अल्पस्य धर्मस्य त्रायते
महतः भयात्.
महतः भयात्।
न इह अभिक्रमनाशः अस्ति
न इह अभिक्रमनाश अस्ति।
प्रत्यवायः न विद्यते.
प्रत्यवायः न विद्यते।
सुअल्पम् अपि अस्य धर्मस्य
सो अल्पम् अपि अस्य धर्मस्य
त्रायते महतः भयात्.
त्रायतः महतः भयात्.
अनुवाद आणि भाषांतर अभय चरणारविंद भक्तिवेदांत स्वामी श्रील प्रभुपादजी यांच्या द्वारा.
अनुवाद आणि भाषांतर अभयचरणारविंद भक्तिवेदांत स्वामी श्री प्रभुपादजी यांच्या द्वारा.
या प्रयत्नात कोणतेही नुकसान किंवा ऱ्हास नाही आणि या मार्गातील अल्प प्रगतीनेही मनुष्याचे मोठ्या भयंकर भयापासून संरक्षण होऊ शकते.
या प्रयत्नात नुकसान किंवा ऱ्हास नाही आणि या मार्गातील अल्प प्रगतीने मनुष्याचे मोठ्या भयंकर.
तात्पर्य, कृष्ण भावना भावित कर्म किंवा इंद्रिय तृप्तीची अपेक्षा न ठेवता श्रीकृष्णांप्रित्यर्थ केलेले कर्म हे दिव्य गुणयुक्त कर्म आहे. प्रारंभी असे कर्म जरी अत्यल्प असले तरी त्यामध्ये कोणतेही विघ्न येत नाही आणि अशा अत्यल्प कर्माचा कधी नाशही होत नाही. भौतिक स्तरावर केलेले कोणतेही कर्म पूर्ण करावेच लागते, नाहीतर त्यासाठी केलेले सारे प्रयत्न निष्फळ ठरतात. परंतु कृष्ण भावनेत प्रारंभ केलेले कर्म जरी पूर्ण झाले नाही तरी त्याचा परिणाम शाश्वत काळासाठी होतो. म्हणून असे कृष्ण भावना युक्त कर्म करणाऱ्यांचे कर्म जरी अपूर्ण राहिले तरी त्याची हानी होत नाही. कृष्ण भावनेमध्ये केलेले एक टक्का कर्मही शाश्वत काळासाठी असते. म्हणून अशा कर्माचा जेव्हा पुन्हा आरंभ होतो तेव्हा ते दोन टक्क्याहून पुढे सुरू होते. परंतु भौतिक कर्म शंभर टक्के झाल्यावाचून लाभदायक होत नाही.
अजामिळने आपले कर्तव्य काही प्रमाणात कृष्ण भावनेने केले होते, पण भगवंतांच्या कृपेने त्याला शंभर टक्के फल प्राप्त झाले. या संबंधी भागवतम मध्ये एक सुंदर श्लोक आहे. त्यक्त्वा स्वधर्म चरण अंबुजम हरेः भजत न अपक्व अथ पतेत ततः यदि यत्र क्व वा अभद्रम अमुदम अमुष्य किम कः वा अर्थ आप्तः अभजताम स्वधर्मतः. जर एखादा आपल्या नियत कार्याचा त्याग करून कृष्ण भावनेमध्ये कर्म करतो आणि अशा कर्माची पूर्तता न झाल्यामुळे पतित झाला तर त्यामध्ये त्याचा काय तोटा होणार आहे आणि ज्याने आपली भौतिक कर्मे पूर्ण केली आहेत त्याचा काय फायदा होणार आहे? किंवा ख्रिश्चन म्हणतात त्याप्रमाणे मनुष्याला जरी संपूर्ण जगाची प्राप्ती झाली पण शाश्वत आत्माच जर गमवावा लागला तर त्या मनुष्याचा त्यात काय लाभ आहे? भौतिक कर्मे आणि त्यापासून होणारी फलप्राप्ती याचा शरीराबरोबरच अंत होतो, परंतु कृष्ण भावनेने केलेले कर्म मनुष्याला शरीराच्या नाशानंतरही कृष्ण भावनेकडेच घेऊन जाते. निदान पुढील जन्म मनुष्य योनीतच प्राप्त होण्याची तरी निश्चित संधी त्याला असते. असा जन्म त्याला महासुसंस्कृत ब्राह्मणाच्या घरी किंवा एखाद्या श्रीमंत वैभवशाली कुटुंबात मिळतो, ज्यामुळे त्याला कृष्ण भावनेत पुन्हा उन्नत होण्याची संधी मिळते. कृष्ण भावनेत केलेल्या कर्माचा हाच अप्रतिम गुण आहे. ओम अज्ञानतिमिरांधस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्री गुरोः श्रीयुतापदकमलं श्रीगुरून् वैष्णवां च. श्रीरूपां सागरजातं सहगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देवं श्री राधा कृष्ण पदान सहगण ललिता श्री विशाखान्वितां च. नम ओम विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामी निति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्णा. तर मागच्या सत्रामध्ये आपण पाहिलं की कृष्ण भगवंत आपल्याला सांगतात, आपल्याला म्हणजे अर्जुनाच्या द्वारे आपल्याला सांगतात की जो या देहामध्ये वास करतो त्याचा कधीच वध होत नाही, म्हणून कोणत्याही प्राणीमात्रांसाठी शोक करण्याची आवश्यकता नाही. त्याच्यानंतर मग ते अर्जुनाला अजून समजवतात की बाबा तू क्षत्रिय आहे, तर क्षत्रिय या नात्याने तुझ्या विशिष्ट कर्तव्याचा विचार केला असता तू जाणले पाहिजे की तुला धर्मतत्वांसाठी युद्ध करण्यापेक्षा श्रेष्ठ असे इतर कोणतेही कार्य नाही, म्हणून तू संकोच करण्याची आवश्यकता नाही. ज्या क्षत्रियांना अशा युद्धाची संधी प्रयत्न न करताही येते ती खरोखरच चुकी आहेत, कारण की या संधीमुळे त्यांच्यासाठी स्वर्गांची द्वारे उघड होतात. परंतु जर धर्मयुद्ध करण्याचे कर्तव्य केले नाही तर कर्तव्य करण्यामध्ये निष्काळजीपणा केल्यामुळे निश्चितपणे पाप लागेल आणि म्हणून योद्धा म्हणून कीर्ती गमावली जाईल. असं जर केलं तर लोक नेहमी अपयशाचे वर्णन करतील आणि सन्मान्य व्यक्तीसाठी दुष्कीर्ती ही मृत्यूपेक्षाही भयंकर आहे. मोठ्या मोठ्या महारथी सेनापतींनी नावलौकिकाची आणि यशाची वाखणी केली आहे, त्यांना वाटेल की भीतीमुळे रणांगण सोडले आणि म्हणून तुच्छ समजलं जाशील. शत्रू अनेक अपमानास्पद शब्दात वर्णन करतील, योग्यतेचा उपहास करतील. याहून अधिक दुःख कर काय होऊ शकत? जर युद्धभूमीवर मारला जरी गेला तरी स्वर्गप्राप्ती होईल आणि विजयश्री प्राप्त करून पृथ्वीचे साम्राज्य पाहिजे. म्हणून दृढ निश्चयी होऊन उठून युद्ध करायला हवे. सुख अथवा दुःख, लाभ अथवा हानी, जय अथवा पराजय याचा विचार न करता युद्धासाठी म्हणून युद्ध करा. असं केल्याने पाप लागणार नाही. आणि आतापर्यंत या ज्ञानाची पृथक कारणात्मक माहिती मी तुला सांगितली, कारण निष्काम कर्म कसे करावे याचे वर्णन मी आता करणार आहे. हे अर्जुन, या ज्ञानाच्या आधारे कार्य केले तर कर्मबंधनातून मुक्त होऊ शकतील. तर आपण पाहिलं इथपर्यंत आता की कसं आधी अर्जुन युद्ध करायला तयार नाही म्हणून युद्ध का करावं हे कृष्णाने अर्जुनाला समजवलं. आपल्या आजच्या या आयुष्याशी त्याचा संबंध जोडला तर एकदम सोपं आहे की आपल्यालाही कधी कधी वाटतं मी हे काम करू नको करू, का करावं, नाही केलं तर किती बरं, मी फक्त माळा घेऊन बसणार. परंतु कृष्ण इथे क्लिअर करतायत की नाही, आपल्याला आपली धर्माची कार्य करायलाच पाहिजे. भक्ती म्हणजे सर्व काही सोडून जाणं हे नाही. विरक्ती आवश्यक आहे, त्याग नाही.
आणि अशा प्रकारे कर्माचं महत्व सिद्ध केल्यावर आता कृष्ण पुढे कर्म करताना सुद्धा कसं त्या कर्मफळांमुळे आपण अडकून राहणार नाही याची चर्चा आजच्या ह्या चाळीसाव्या श्लोकापासून पुढे करतात. आणि इथे हे सांगतात की बाबा कर्म तुम्ही करा, भक्तीने कर्म करा आणि अशा भक्तीच्या मार्गावर जर तुम्ही आलात तर तुम्हाला कुठलं नुकसानही नाही आणि ऱ्हासही नाही. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपण थोडासा जरी प्रवास केला, थोडीशी जरी प्रगती केली तरी जे भयंकर भय आहे ना त्यापासून आपलं संरक्षण होईल. तर भयंकर भय काय आहे? भयंकर भय आहे जन्म मृत्यू जरा व्याधी. तर सगळ्यात महत्वाचं, सगळ्यात चांगल्या गुणाचं कार्य काय? तर कृष्ण भावनामृत मध्ये कार्य, जिथे आपण कार्य कृष्णाच्या संतुष्टीसाठी करतो, आपल्या स्वतःच्या कुठल्याही इंद्रिय तृप्तीची अपेक्षा न ठेवता. प्रभुपादजी तात्पर्यमध्ये आपल्याला हेच समजवायचा प्रयत्न करतात आणि सोबत हे सांगताय की जर बुद्धियोग जो आहे ना त्याचा जो परिणाम आहे तो शाश्वत आहे. याच्या मार्गावर कुठलंही नुकसान नाही ना ऱ्हास आहे. अजामिलची कथा आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. आधी शुद्ध ब्राह्मण होते, भगवान विष्णूंची नारायणाची सेवा केलेली, दुर्भाग्याने त्यांचं पतन झालं. त्यांनी वेश्येशी लग्न केलं, मुलं बाळं झाली, सगळी वाईट कामं केली. परंतु भगवानांची कृपा पहा, त्यांच्या सगळ्यात लहान मुलाचं नाव त्यांनी नारायण ठेवलं. आणि जेव्हा वय वय झालं आणि वेळ आली आणि यमदूत त्यांना घेऊन जायला आले, ते भयभीत झाले आणि भयामध्ये त्यांनी त्यांच्या मुलाला बोलवायचा प्रयत्न केला, नारायण नारायण. आणि तिथेच सोबत देवदूतही जात होते. त्यांनी ऐकलं नारायण तर विचार करायला लागले, अरे आमच्या स्वामींना कोण बोलवतंय? ते तिथे गेले आणि मग त्यांनी यमदूतांशी जो संवाद केला आणि सांगितलं की याने आमच्या स्वामींचं नाव घेतलंय, तुम्ही यांना घेऊन जाऊ शकत नाही, जा इथनं. आणि अजामिल हे सगळं पाहत होता आणि त्या क्षणावर त्याचा मृत्यू टाळला गेला. का? कारण की त्याने सुरुवातीला आधी आयुष्यामध्ये भक्ती केली होती, नारायणांची सेवा केली होती. तर ह्या मार्गावर आपण थोडासा जरी प्रयत्न केला ना तर त्यात कोणतंही नुकसान होत नाही, उलट प्रगती होतच राहते.
जसं ख्रिश्चन लोक म्हणतात, "What profiteth a man if he gains the whole world yet suffers the loss of his eternal soul?" की बाबा, जर कोणी स्वतःचा आत्माच गमावून बसला तर पूर्ण जग जिंकूनही काय फायदा? आणि म्हणून हे जे ज्ञान आहे, भक्ती मार्गावरचा आपला जो प्रवास आहे तो आपल्याला भरपूर मोठ्या भयापासून, नुकसानीपासून वाचवतो. कुठलं? तर परत चौऱ्याऐंशी लाख योनींमधला प्रवास आणि मनुष्य जन्मापासून वंचित राहणं. कारण की कमीत कमी याची आपल्याला इथे शाश्वती मिळते की जर भक्ती मार्गावर थोडा जरी प्रयत्न केला तर पुढचा जो जन्म आहे तो मनुष्य योनीमध्येच मिळेल आणि पुढच्या जन्मी आपला प्रवास पूर्ण करायची संधी आपल्याला मिळेल. आणि म्हणूनच कृष्ण भावनामृत मध्ये काही कार्य करणं हे खूप महत्वाचं आहे. याचा जर आपण नीट विचार केला, नेह अभिक्रमण अस्ति, तर ह्या समबुद्धीचा म्हणजे समतेचा फक्त सुरुवात जरी झाली तरी त्याचा कधी नाश होत नाही. मनामध्ये लगेच भगवंतांना प्राप्त करण्याची लालसा, उत्कंठा सुरू होते आणि ही झालेली सुरुवात कधी संपत नाही. कारण की परम सत्याची जी इच्छा असते ना, ती सत्य असते. इथे इह शब्द येतो का, त्याचा अर्थ काय की मनुष्य जो जन्म आहे आणि हे जे मृत्यू लोक आहे, इथे मनुष्याला समबुद्धी प्राप्त करायचा अधिकार असतो. बाकी जिथले कितलेही एवढ्या योनी आहेत चौऱ्याऐंशी लाख, बाकी योनींमध्ये ही संधी प्राप्त होत नाही. ही संधी केवळ मनुष्यांसाठी आहे. बाकी सर्व योन्या काय आहेत? भोग योनी म्हणतात त्यांना. आणि त्यामुळे तिथे विषमता, राग, द्वेष हे नष्ट करायची संधीच मिळत नाही. कारण की भोग जे असतात ते राग आणि द्वेषपूर्वकच असतात. जर राग आणि द्वेष नसले तर भोग नाही राहणार आणि आयुष्य सुधरू शकतं. प्रत्यवाय न विद्यते. सकाम भावपूर्वक केलेल्या कर्मांनी, मग ते मंत्र उच्चारण असू द्या, यज्ञविधी असू द्या, जर काही कमी राहिली तर त्याचा उलटा परिणाम होतो.
जसं आपण पाहिलं रामायणामध्येही पाहतो की ऋषीमुनी यज्ञ करायचे आणि राक्षस येऊन तो यज्ञ नष्ट करायचे, त्यामुळे त्यांना काही फळच मिळायचं नाही. म्हणून शेवटी रामाला आणि लक्ष्मणाला बोलवलं गेलं, बाबा आमच्या यज्ञाची रक्षा करा. उदाहरणार्थ जर कोणी पुत्र प्राप्तीसाठी पुत्रेष्टी यज्ञ करत असेल आणि त्याच्या विधीमध्ये जर काही त्रुटी राहिली, पुत्र जन्म तर दूर राहिला, घरात कोणा ना कोणाचा मृत्यू होतो आणि विधीची कमी राहिल्याने उलट फळ मिळतं. आणि ते जरी नाही झालं तर कमीत कमी मुलगा जो आहे तो संपूर्ण अंगांनी जन्म नाही घेत. परंतु जो मनुष्य या भक्तियोगाचा वापर करतो आणि तिथे थोडासा जरी प्रयत्न केला, अपयश झालं किंवा पतन झालं तरी त्याचा उलटा परिणाम होत नाही. कारण इथे आपण कुठल्याही फळाची इच्छा करत नसतो. जिथे फळाची इच्छा असते तिथेच दुर्भाग्य किंवा उलटा परिणाम होऊ शकतो. आता उलटा परिणाम का होतो? तर त्याचंही का आपल्याला मार्गदर्शन आचार्य करतात की संसारिक कुठल्याही कार्यामध्ये राग आणि कुठल्याही कार्यामध्ये द्वेष ही विषमता आहे आणि याच्यामुळेच जन्म मृत्यूचं बंधन आहे. परंतु जेव्हा राग आणि द्वेषाच्या पलीकडे आपण जातो तेव्हा विषमता राहत नाही आणि त्यामुळे विपरीत फल होत विपरीत फळ मिळत नाही. स्वल्पमपि अस्य धर्मस्य त्रायते महत भयात. तर थोडा जरी जर आपण ह्या मार्गावर प्रवास केला, आचरण केलं तरी जन्म मृत्यूच्या महान भयापासून आपली रक्षा होऊ शकते. आता सकाम कर्म केले तर फळ मिळतात आणि ते कर्मफळ नष्ट होतात. म्हणजे काय, तर धन संपत्ती किंवा मोठ्या अ, विद्वान परिवारामध्ये जन्म. परंतु अशा ठिकाणी जन्म मिळाल्यामुळे काय होतं की आपण जिथे भक्ती थांबवली तिथनं भक्ती परत पूर्ण करायची संधी मिळते. जसं बोलतात ना लोक, आधी पोटोबा मग विठोबा.
जर आपण अगदी दारिद्र्य परिस्थितीत जन्माला आलो तर पूर्ण लक्ष काय असतं? स्वतःला कसं थांबवायचं, स्वतःला कसं जगत ठेवायचं. आणि त्यामुळे भगवंत थोडेसे दूर राहून जातात. परंतु आपल्याकडे जर सर्व काही असेल तर आपण पूर्ण वेळ भगवंतांना देऊ शकतो. आणि म्हणूनच ह्याचा आपण जेव्हा प्रवास करतो तेव्हा कुठल्याही परिस्थितीत आपल्याला नुकसान होत नाही. आणि म्हणूनच प्रभुपादजी सुद्धा आपल्याला सांगतात की जेवढं मिळेल तेवढं, जेवढी संधी मिळेल तेवढी भगवत भक्तीमध्ये राहावं. आणि भगवत भक्तीमध्ये राहावं म्हणजे काय, तर भगवंतांच्या नामस्मरणामध्ये स्वतःला गुंतवून ठेवणं आवश्यक आहे. एकदा एक प्रभूजी ह्या विषयावर चर्चा करत होते, तर ते सांगतात की कसं कृष्ण इथे आपल्याला सांगताय की बाबा तू भगवत भक्तीमध्ये जर आला तर तुला मी स्वर्ग देणार आहे, असं नाहीये. कारण की पुढे भगवंतांनी आधीच सांगितलंय पहा, क्षीणे पुण्ये मर्त्य लोकम विशंती, किंवा दुसरीकडे म्हटलंय अनन्य चिंतयंतो माम आणि योगक्षेमम वहामी अहम. तर त्यामुळे भक्तीमध्ये आपण थोडासा जरी प्रयत्न केला तर कृष्ण जबाबदारी घेऊन टाकतात की मी रक्षा करेल. प्रभुपादांची जे एक शिष्य होऊन गेलेत त्यांनी खूप मन लावून साधना केली. मंदिरात सेवा करायचे, पुस्तक वितरण करायचे, विग्रहांची देखील सेवा करायचे. परंतु असं काही घडलं एक दिवस की ते सगळं काही सोडून चालले गेले. आणि नंतर अशी परिस्थिती झाली की त्यांना कर्करोग झाला आणि ते फिरत फिरत एकदा जपानमध्ये पोहोचले आणि जपानमध्ये काहीतरी कार्य करत होते, तर रस्त्यावर त्यांनी संकीर्तन दिंडी पाहिली आणि आपोआप त्या दिंडीमध्ये सहभागी झाले. त्या दिंडीसोबत मंदिरात गेले आणि तिथे जाऊन त्यांच्या मनाला एकदम शांती लागली.
ते जप करू लागले आणि आजूबाजूचे लोक सांगतात की थोड्याच वेळात ते बोलू लागले, "O Prabhupada, you have come to take me." की प्रभुपादजी, तुम्ही मला घ्यायला आलात. आणि असं बोलून त्यांनी देहत्याग केला. तर पहा, त्यांनी थोडी साधना केली होती, पतन झालं होतं, परंतु शेवटचा क्षण जेव्हा आला तेव्हा कृष्णाने अशी काही संधी निर्माण केली की ते भक्तांच्या संगतीमध्ये होते, हरिनाम ऐकत होते आणि आपल्या गुरूंची आठवण करून त्यांनी देहत्याग केला. आणि म्हणून इथे आपल्याला हे समजणं आवश्यक आहे की कृष्ण भावनामृत आणि त्यामध्ये मिळालेलं जी काही प्रगती असेल ती शाश्वत असते. आपल्याला समजा जन्म मिळाला आणि आपल्याला बारावी पर्यंत शिक्षण करायचंय, ग्रॅज्युएशन करायचंय, तर आपल्याला सुरुवात कुठून करावी लागते? पहिलीपासून करावी लागते. आपल्याला ग्रॅज्युएशनला डायरेक्टली एंट्री मिळत नाही. समजा दुर्भाग्यवश आपल्याला शरीर सोडावं लागलं, परत नवीन शरीर मिळालं आणि मी सांगितलं की अरे मी तर बारावी पर्यंत शिक्षण घेतलंय, चला मला ग्रॅज्युएशनला ऍडमिशन द्या, तर मिळेल का? नाही. परत पहिलीपासून अभ्यास करावा लागेल. परंतु भक्तीचं तसं नाहीये. भक्तीचं जर एक ते शंभर आपल्याला अभ्यास करायचा आहे, प्रवास करायचा आहे, आपण पाचवर येऊन जरी आपलं शरीर सोडलं तरी पुढच्या जन्मामध्ये सुरुवात जी आहे ती सहा पासून होते, शून्यापासून नाही. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. आणि म्हणूनच जेव्हा आपण कृष्ण भावनामृतचा स्वीकार करतो तर जे काही आपल्याला कृष्णाविषयी, जगन्नाथजींविषयी आकर्षण निर्माण झालेलं असतं ते जन्मोजन्मापर्यंत आपल्या सोबत राहत. आणि ह्यामुळेच आपल्याला त्या प्रश्नाचं उत्तर मिळतं की अरे भक्तीमध्ये काही आलेली लोक जी आहेत ती हप्त्या महिन्यामध्ये एवढी कशी काय प्रगती करतात आणि काही लोक वर्षानुवर्ष सुद्धा सोळा माळेपर्यंत पोहोचत नाहीत. त्या प्रश्नाचं उत्तर हा श्लोक आहे की त्यांनी सुरुवात जी आहे जिथनं सोडलं तिथून प्रत्येकाला करावी लागते. ते इथे कृष्ण जे काही आध्यात्मिक आपले गोल्स असतील ते किती महत्वाचे आहेत आणि त्यांचा जो परिणाम आहे तो कुठल्याही भौतिक उद्दिष्टांपेक्षा कसा जास्त महत्वपूर्ण आहे हे आपल्याला समजवत आहे. आणि म्हणूनच नेह अभिक्रम अह न असोती म्हणजे काय, तर जे काही आपल्याला हे आध्यात्मिक मार्गावर मिळालं असेल ते कधीही नष्ट होणार नाही. हे सदैव त्यांच्यासोबत राहतं, त्यांच्या म्हणजे आत्म्यासोबत राहतं. म्हणून आत्म्याने जरी देहांतर केलं तरी हे त्याच्या सोबत जातं आणि सुरुवात तिथनं पुढे होत राहते. हे जी चर्चा आहे ना, ही चर्चा अजून जास्त डिटेलमध्ये माहितीपूर्वक कृष्ण सहाव्या अध्यायात करणार असतात. तिथे मग ते सांगतात की समजा काही कारणास्तव कोणाचं पतन जरी झालं ना तरी ते नेहमीसाठी राहत नाही, ते थोड्या काळासाठीच असतं. त्याला परत कृष्ण भगवंत असं वरती उचलून घेतात. कृष्ण जे आहेत ते तारणहार बनतात. आणि म्हणून आपल्याला हे सुनिश्चिती करून घ्यावी लागेल की जेवढं मिळेल तेवढं जप करायचे, भक्तांच्या संगतीत राहायचंय, ग्रंथांचं पठण करायचंय, केवळ आणि केवळ कृष्ण प्रसादाचं सेवन करायचं आहे. आणि वेळ मिळाली, संधी मिळाली तर विग्रहांची सेवा, नाहीतर कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला भक्तांची सेवा, गुरुची सेवा, कृष्णाची सेवा करत राहायची. आता जन्माष्टमी येते तर जन्माष्टमीमध्ये तर सेवेच्या भरपूर संधी उपलब्ध आहेत. त्यामुळे आपण आज निर्णय घेऊया की जेवढं मिळेल तेवढा वेळ मी कृष्णासाठी देईल, कृष्णाच्या संतुष्टीसाठी देईल. आणि मग पहा की कसा चमत्कार होतो आणि आपल्याला या दुःखालयात सुद्धा संतुष्टीचा, प्रेमाचा, सुखाचा अनुभव मिळतो. हरे कृष्ण. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्येव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. कोणाचा काही प्रश्न असेल तर विचारू शकता, नाहीतर आपण चर्चेला इथे विराम देऊया. हरे कृष्ण.